आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण 5 लाख झाडांचं प्लांटेशन केलेलं आहे अंडर Ionic Forest ह्या थीमच्या अंडर. हुंडाई इंडिया आणि ओरिएंट नेचर फाउंडेशन यांनी 5 जून 2025 पर्यावरण दिनी, जागतिक पर्यावरण दिन चं औचित्य साधून ह्या उपक्रमाची सुरुवात केली आणि या उपक्रमामध्ये आपल्याकडे 100हून अधिक आदिवासी बांधव आहेत, ज्यांना आपण मागचे 5 वर्षे ट्रेनिंग दिलेलं आहे झाडं लावण्याचं. तर त्यांनी 5 जूनला सुरुवात केली होती, तर आजपर्यंत 5 लाख झाडं आपण इथे लावलेली आहेत. तर ही शासनाची जागा आहे, त्यांनी आपल्याला ही जागा दिली आणि 5 लाख झाडं आपण इथे लावलेली आहेत. यामध्ये आणखी 5 लाख झाडं लावून देशातील सर्वात मोठं वन आपण इथे तयार करत आहोत. 10 लाख झाडं लावून हे वन आपण पुण्यामध्ये तयार करत आहोत. यामध्ये फक्त झाडं लावणं हा उद्देश नाही, तर ही झाडं लावल्यानंतर तिथे एक माहिती केंद्र तयार करायचं, ज्यामध्ये आजूबाजूच्या शाळेतील विद्यार्थी येतील, त्यांना पर्यावरणाबद्दल, जैवविविधतेबद्दल माहिती मिळेल. आपण इथे जे मधमाशी पालन एक छोटं युनिट तयार करत आहोत. व्हर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत निर्मितीचं एक छोटं युनिट तयार करत आहोत. त्यानंतर सेंद्रिय खत तयार करण्याचं एक युनिट तयार करत आहोत. फुलपाखरं उद्यान, त्यानंतर स्थानिक फळ उद्यान, असे वेगवेगळे प्रकारचे युनिट आपण इथे तयार करत आहोत. मेडिसिनल गार्डन आपण तयार करत आहोत आणि जे विद्यार्थी किंवा जे लोक इथे येतील त्यांना त्याची माहिती, जागरूकता आणि विद्यार्थ्यांना एक छोटं प्रशिक्षण, जेणेकरून ते आपल्या शाळेमध्ये असा प्रकल्प छोट्या पातळीवरती तयार करू शकतात. तर हा जो Ionic Forest कन्सेप्ट आहे, हा आपले जे तापमान वाढ किंवा जे शहरी प्रदूषण होत आहे त्याला कमी करण्यासाठी खूप महत्वाची भूमिका पार पाडेल. तसेच आपली जी नवीन पिढी तयार होते त्यांच्यामध्ये जागरूकता आणि हरित कौशल्य निर्माण करण्याची भूमिका पार पाडेल. आणि याच्याबरोबरच जे आदिवासी बांधव आहेत, पहिल्यापासून ह्या उपक्रमामध्ये सर्व आदिवासी बांधव सहभागी आहेत. 100हून अधिक कुटुंब त्यांचा उदरनिर्वाह ह्या प्रोजेक्टमधून होत आहे. तसेच आपण इथे 40हून अधिक स्थानिक वृक्ष लावलेले आहेत आणि त्यांची एकूण संख्या 10 लाख आहे. तर यामुळे फक्त हा भागच नाही, पण आजूबाजू पुण्यातल्या तापमान कमी करण्यासाठी, पुणे शहराचं प्रदूषण कमी करण्यासाठी याचे येणाऱ्या भविष्यात खूप मोठं योगदान होणार आहे. हा उपक्रम आपण ह्याच्यासाठी एक ऑनलाईन डॅशबोर्ड तयार केलेला आहे की त्या डॅशबोर्डवरती दर महिन्याला या उपक्रमात कोणत्या घटना होत आहेत, झाडांची वाढ किती होते, किती कार्बन डायऑक्साईड शोषला जातोय, किती ऑक्सिजन सोडला जातोय, सॉइलची उपज जी ही आहे मृदा किती त्याची क्वालिटी सुधारते आहे. हे सर्व ऑनलाईन डॅशबोर्डवरती होणार आहे.